शेतीपूरक व्यवसायामधून शाश्वत उत्पन्न मिळवणारे एक महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे शेळीपालन व्यवसाय. आज आपण नितीन गावडे, ज्यांनी कष्ट, जिद्द आणि योग्य नियोजनाच्या आधारावर यशस्वीरित्या शेळीपालन व्यवसाय करत आहेत, त्यांच्या ऐश्वर्या गोट फार्मबद्दल जाणून घेऊयात. नितीन यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावर नोकरी न करता शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन सुरू केले. त्यांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी दोन शेळ्यापासून सानेन, बिट्टल, बोर, जमनापुरी यासारख्या विविध जातींच्या शेळ्या पाळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यात अपेक्षित यश आले नाही. काही वर्षानंतर त्यांना सोजत जातीच्या शेळीपालनात यश मिळाले, ज्यामध्ये ते आता आठ ते दहा वर्षापासून काम करत आहेत. ते सांगतात, सोजत शेळीचे पिल्ले अतिशय वेगाने वाढतात. तीन महिन्याच्या पिल्लाचे वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत होतं. या जातीच्या शेळ्यांना रोगप्रतिकारक शक्ती जास्त असून बंदिस्त शेळीपालनासाठी ही जात चांगली प्रतिसाद देत असल्याचं ते सांगतात. त्यांनी शेळीपालनासाठी शेडची रचना उत्तर दक्षिण दिशेला केलेत, ज्यामुळे सकाळ संध्याकाळ चांगला सूर्यप्रकाश मिळून ते निर्जंतुक होते. पंचवीस शेळ्यांसाठी तीस बाय पंचवीस किंवा पंचवीस बाय पन्नास फुटाचे शेड पुरेसे आहे. या शेळींना खाद्य म्हणून चारा वापरला जातो. त्याचबरोबर हरभऱ्याचा कोंडा, भरडा, शेंगदाणा पेंड, कॅल्शियम असं वजनवाढीनुसार वेगळा आहार दिला जातो व सकाळ संध्याकाळी टबमध्ये पाणी भरले जाते. ही पिल्ले दोन ते तीन महिन्यानंतर कधीही विकता येतात. नितीन यांच्याकडे स्वतःची वेबसाईट असून जागेवरच जास्त विक्री होत असल्याचं ते सांगतात. पन्नास शेळ्यापासून वर्षातून दोन वेतामध्ये एकूण शंभर पिल्ले मिळतात. त्यामुळे वर्षाला सर्व खर्च जाता पंधरा लाख रुपये निव्वळ नफा मिळत असल्याचं नितीन सांगतात. नितीन यांनी शेळीपालनाचे कोणतेही प्रशिक्षण घेतले नाहीत. त्यांनी क्षेत्रातच काम करून अनुभव मिळवला. तसेच आर्थिक बाबी आणि सरकारी योजनाबाबतची माहिती देऊन नवोदित शेतकऱ्यांनाही मदत करण्याचे काम ते आज करतायत. तर तुम्हाला नितीन गावडे यांचा हा ऐश्वर्य शेळी फार्म कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या Udyog Mantra इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.